एकवीस ऑगस्ट रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अमरावती अंतर्गत तालुका विधी सेवा समिती भातकुली अखिल भारतीय विधी जागरूकता संपर्क अभियान वाहतूक कायदेविषयक मार्गदर्शक शिबिर भातकुली पोलीस स्टेशनच्या वतीने भातकुली पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय परवरे, अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती तथा दिवाणी न्यायाधीश भातकुली, तर प्रमुख पाहुणे म्हणून उमेश करडे, वकील अध्यक्ष तालुका वकील संघ भातकुली, तांबटकर वकील प्रफुल बांगरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन केवटी यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी वाहतूकविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला ॲटो चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश शिरपुरे यांनी केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडसान.
प्रॉब्लेम हा आहे की आजचा विषय ठेवण्याच्या पाठीमागचं कारण आहे की अपघात होऊ नये, कारण अपघात झाल्यानंतर काय परिस्थिती होते याची जाणीव आपल्याला तांबटकर साहेबांनी करून दिली. कारण अपघात झाल्यानंतर एकच परिवार सुखी राहत नाही, दुसऱ्यालाही फार त्रास होतो. त्याच्या घरचा कर्ता किंवा त्याच्या घरचा एखादा लहान मूल हा मयत होऊन जातो आणि परिवाराची जबाबदारी जर कर्ता असेल तर एखाद्या स्त्रीवर किंवा त्याच्या मुलावर होतात किंवा वाम मार्गालाही जाऊ शकतात किंवा ती स्त्रीसुद्धा वा वाम मार्गाला जाऊ जाऊ शकते. म्हणजे एका अपघाताचे एक परिणाम फार भयावह आहे. कारण मी मागच्या दहा वर्षाच्या माझ्या नोकरीमध्ये हेच पाहिलं आहे की बुवा जे अपघात वगैरे होतात त्याच्यामध्ये कधी एखादा लहान मुलगा असतो, कधी एखाद्याचा कर्ता पती असतो, कधी एखादा नोकर नोकरीवाला माणूस असतो, त्यांचा अपघात होऊन जातो. आणि बऱ्याच वेळा असंही पाहतो मी की बऱ्याच वेळा मरणाऱ्याची सुद्धा चूक असते, कारण पंचनाम्यावरून क्लिअर दिसतं आम्हाला की त्या वाहन चालकाची सुद्धा चूक असते. तर त्यामुळं आम्ही हा आजचा प्रोग्राम हा तुमच्यासाठी आयोजित केला होता. मला ॲक्च्युली ते एकट्याला तो प्रोग्राम करायचा नव्हता, कारण हा प्रोग्राम पोलिसांचाच होता, म्हणून मी सगळी जत्रा इथं जमवली आणि तुमचा वेळ काढून घेतला. तर महत्त्वाचं म्हणजे जसं की साहेब केवटी साहेबांनी सांगितलं की तुमचं वाहन हे तुमच्या, तर आपली जी स्पीड आहे वाहनाची ती मॉडरेट ठेवा. मॉडरेट म्हणजे तुमचं तुम्हीच ठरवा ठरवा की बा तुम्हाला म्हणजे किती स्पीडमध्ये वाहन ते कंट्रोल होते. माझ्या हिशोबाने तर साठच्या आतच चालायला पाहिजे वाहन हायवेवर, आणि गावामध्ये तीस ते चाळीसच्या स्पीडनं वाहन चालायला पाहिजे. दुसरी गोष्ट एक असं करा की आपली बाजू सोडू नका. आपण ज्या बाजूनं चालतोय त्या बा त्या बाजूला सोडू नका, शक्यतो अपघात होणार नाही. दुसरी गोष्ट आहे, कुठेही तुम्ही एखाद्या वळणावर तुम्ही जात आहे तर तिथं हॉर्न वाजवा, जेणेकरून एखाद्या व्यक्तीचं लक्ष जरी नसेल तर त्याचं लक्ष तिकडे जाईल. एखादी.